mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाकडून आदेश प्राप्त झाल्यानं ही निवडणूक स्थगित करण्यात आली. बावीस सप्टेंबर रोजी ही निवडणूक होणार होती. दरम्यान युवासेना सर्व दहा जागा जिंकणार हे कळून चुकल्यामुळे सरकार घाबरलं आहे, अशी टीका युवासेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी केली आहे. दरम्यान रोहित पवारांनीही सिनेट निवडणूक स्थगितीवरून राज्य सरकारवर निशाणा साधलाय. तर हे बघण्याआधी त्या अगोदर आपण बघूयात वरुण सरदेसाई यांनी नेमकी काय एक्सपोस्ट केली आहे. युवासेना सर्व दहा जागा जिंकणार हे कळून चुकल्यामुळे सरकार घाबरलंय. गेल्या वर्षी हेच केलं होतं, त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया परत राबवली, परत मतदार नोंदणी झाली, नवीन परिपत्रक काढलं आणि सरकार परत घाबरलं. तर रोहित पवार यांनी ही एक्सपोस्ट केली आहे. राज्य एका हाती जिंकण्याच्या बाता करणाऱ्या, एक देश एक निवडणुकाच्या गप्पा मारणाऱ्या सत्ताधाऱ्यांची संधी साधी सिनेट निवडणूक घ्यायची सुद्धा हिंमत होत नाहीये. सिनेटची निवडणूक नको यांना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नको यांना, फक्त राज्य लुटण्याची मुभा हवी आहे. या सरकारनं दोन तीन महिने काय मजा करायची ती करून घ्यावी, कारण जनतेनं या दळभद्री सरकारला कात्रजचा घाट दाखवायची तयारी करून ठेवली आहे.
स्थगित केलेली आहे.
स्थगित केलेली आहे.
त्यांना त्यांना कुठल्याही निवडणुका घ्यायच्या नाहीत.
परवा दिवशी होणार आहे.
त्याचं कारण त्यांच्या सर्वेक्षणातच ते मार खात आहेत आणि सर्वेक्षण हा bjp चा बेस असतो निवडणुकीचा. निवडणूक म्हणजे मी जेव्हापासनं bjp चं हे केलंय तेव्हापासनं bjp सर्वेक्षणावरच, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे सर्वे, सर्वेवरच bjp काम करते.